नमस्कार मित्रांनो, Vastu Vision या प्रॉपर्टीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मी संदीप गोल्ले तुमच्यासाठी प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे. जी प्लस थर्टीन स्टोरचा टॉवर आहे, नियरिंग पोझिशन आहे, एक टू मंथ्समध्ये पोझिशन आहे. आपण पाहू शकता बिल्डिंगच्या आजूबाजूला स्पेशियस जागा आहे आणि राईट साईडलाच आपण पाहताय समोर शिवमंदिर आहे, स्वयंभू नागेश्वर मंदिर आहे आणि समोरच त्याच्या बाजूलाच चिल्ड्रन प्ले एरिया दिलेला आहे, गार्डन. यामध्ये आपला सकाळी आणि संध्याकाळी सुद्धा आरती होते शिवमंदिर. मित्रांनो, तर आपण वळूयात बिल्डिंगच्या आवारात. स्पेशियस अशी सोसायटी आहे. ए विंग आणि बी विंग आहे. बी विंगचं पोझिशन झालेलं आहे. बी विंगची एंट्रन्स लॉबी आहे. बी विंगमध्ये सुद्धा ready to move flats available आहेत. One B H K, one R K आणि टू बी एच के असे फ्लॅट आहेत. वळूयात आपण एंट्रन्स लॉबीकडे. मित्रांनो, आपण पाहताय one B H K flat. One B H केच्या समोरच स्पेशियस अशी जागा आहे. आपण पाहू शकता समोर दोन आणि समोर दोन असे चार फ्लॅट आहेत. वळूयात आपण वन बी एच के फ्लॅटकडे. हा वन बी एच के आहे आपला लिव्हिंग रूम आहे. समोरच अटॅच बाल्कनी दिलेली आहे. अडीच फीटची बाल्कनी आहे. बाल्कनीमधून आपण व्ह्यू पाहू शकता. हिल व्ह्यू दिलेला आहे मित्रांनो, हिल व्ह्यू. पुन्हा एकदा आपण बाल्कनी बघू. समोरच आहे पुन्हा एकदा लिव्हिंग रूम. आपल्या कंपाऊंडच्या बाहेरच बस येते. बस टेन रुपीजचं ट्रॅव्हलिंग आहे आणि ऑटो वीस रुपये आहे. आपण पाहताय किचन, डुएल प्लॅटफॉर्म किचन दिलेला आहे. किचनच्या समोरच ड्राय बाल्कनी आहे. ड्राय बाल्कनीमध्ये आपण वॉशिंग मशीन ठेवू शकता. इलेक्ट्रिक आणि वॉटर कनेक्शन सुद्धा दिलेलं आहे. पुन्हा एकदा आपण हिल व्ह्यू पाहू शकता. पुन्हा एकदा आपण किचन पाहूयात. फुल टाइल्स वॉल दिलेला आहे. फ्रीजसाठी स्पेस दिला आहे समोर.
आपण पाहताय वॉशरूम आणि समोरचा आहे बेसिन एरिया दिलाय. वरती आहे वॉटर टँकसाठी स्पेस दिलाय. आपण पाहताय टॉयलेट. वळूया आता आपण बेडरूमकडे. समोरच वॉर्डरोबसाठी स्पेस दिलेला आहे. वॉर्डरोब नाही तर बेड सुद्धा ठेवू शकता आपण. पुन्हा एकदा आपण बेडरूमची बाल्कनी पाहता. हॉलमध्ये बाल्कनी, किचनमध्ये बाल्कनी आणि बेडरूममध्ये सुद्धा बाल्कनी दिलेली आहे. पुन्हा एकदा आपण हिल व्ह्यू पाहू शकता. डोंबिवली स्टेशन पासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावर प्रॉपर्टी आहे, ड्रायव्हिंग डिस्टन्सवर. मित्रांनो, वन बी एच केचा कार्पेट आहे, चारशेचा कार्पेट दिलेला आहे आणि प्राइस असणार आहे thirty eight lakhs plus taxes. मित्रांनो, यामध्ये वन आर के सुद्धा आहे. One R K twenty four lakhs आणि टू बी एच के आहे fifty six lakhs plus taxes.